श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या आहे चोवीस जुलै, वार आहे गुरुवार आणि उद्या आलेली आहे आषाढ महिन्यातील आषाढी अमावस्या. त्याचबरोबर आषाढ अमावस्येला दीप अमावस्या, त्याचबरोबर गटारी अमावस्या या नावाने ओळखली जाते. तर या अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्य अमृत योग हा सुद्धा जुळून आलेला आहे. तर बघा, अमावस्या, त्याचबरोबर दीप अमावस्या आणि त्याचबरोबर या दिवशी पुष्य नक्षत्र हा नक्षत्रामध्ये आल्यामुळे या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग हा जुळून आलेला आहे. यामुळे या दिवशी आपल्याला काही सेवा आणि उपाय देखील करायचे आहेत. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते, परंतु आषाढ महिन्यातील ही अमावस्या जी आहे तर ही अत्यंत शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते, दिव्यांची आरास केली जाते. यामुळे या अमावस्याला दिव्यांची अमावस्या असं देखील मान्यता आहे. तर बघा, या दिवशी गुरुपुष्य अमृत योग जुळून आल्यामुळे या दिवशी आपल्याला सर्वार्थ सिद्धी योग आलेला आहे. कारण पुष्य नक्षत्र हा नक्षत्राचा राजा म्हणून ओळखला जातो आणि धार्मिकदृष्ट्या हा जो दिवस आहे तर अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. तर आषाढ महिन्यामध्ये ही जी अमावस्या आहे तर ही श्रावण महिन्याच्या स्वागतासाठी मानली जाणारी आहे. कारण आदल्या दिवशी पहा, दिव्यांची आरास केली जाते, दिव्यांची पूजा केली जाते, दिव्यांनी देवांना ओवाळले जाते, मुलांना ओवाळले जाते, मुलांचं औक्षण केले जाते. त्यामुळे ही जी अमावस्या आहे तर अत्यंत शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. श्रावण महिन्याच्या स्वागतासाठी ही तिथी अत्यंत शुभ तिथी आहे आणि त्यामुळेच अशा योगावरती गुरुपुष्यामृत योग जो आहे तर अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे आपल्याला ही वर्षातील ही एक काम म्हणजे बघा, आंब्याच्या पानाचा प्रभावी उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करायचा आहे. तर अमावस्या तिथी ही श्री महालक्ष्मीला म्हणजे माता लक्ष्मीला समर्पित असते, त्याचबरोबर श्रीहरी भगवान विष्णूंना समर्पित असते. आणि आपण अशा काही अमावस्या तिथींवरती गुरुपुष्यामृत योगावरती असे जे काही उपाय करतो तर त्याचं शुभ फळ हे आपल्याला लवकरात लवकर मिळत असतं. तर बघा, आपल्याला उद्या गुरुपुष्यामृत योगावरती त्याचबरोबर दीप अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानाचा प्रभावी उपाय हा करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व दोष, अडचण, संकट दूर होतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. कारण गुरुपुष्यामृत जो योग आहे तर तेव्हाच येतो जेव्हा पुष्प नक्षत्र हे गुरुवारच्या दिवशी येत असतं, तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. म्हणूनच या दिवसाला एक विशेष महत्त्व हे दिलं जाते. या दिवशी धन, हळद खरेदी करणे ह्याला अतिशय शुभ मानलं जातं. कारण आपल्या सर्वांनाच बघा सोने खरेदी शक्य नाही. सोनं एवढं महागलेलं आहे की ते आपल्यासारख्या व्यक्तींना खरेदी करणं ते परवडत नाही. तर त्यामुळे सोने इतकंच महत्त्वाचं तुम्ही धन खरेदी करू शकता. म्हणजे धन म्हणजे बघा मसाल्याचा पदार्थ धन जे आहे तर ते खरेदी करू शकता, हळद खरेदी करू शकता.
त्याचबरोबर अशा काही सेवा आणि उपाय देखील आपण करू शकतो. तर बघा, आपल्याला उद्या आंब्याच्या पानाचा असा एक उपाय करायचा आहे. यामुळे दोष दूर करण्यासाठी, अडचणी दूर करण्यासाठी आणि तुमच्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणे होत असतील, आपल्या घरातील कुटुंबामध्ये एकोपा नसेल, सारखे मतभेद होत असतील, घरामध्ये क्लेश, भांडणे, कलह ह्यासारख्या गोष्टी सारखं घडत असतील, तर बघा तुमच्या घराची प्रगती खुंटलेली आहे, घरातील मुलांची प्रगती होत नाही, तर अशा विविध गोष्टींसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं झुडपं जी सांगितलेली आहेत की त्याच्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. तर त्यामध्ये एक म्हणजे आंब्याचं झाड. तर आंब्याच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते असं सांगितलं जातं. आणि अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते. तसेच बघा, पौर्णिमा तिथी, अमावस्या तिथी, गुरुपुष्य अमृत योगावरती जर आपण अशा काही सेवा किंवा उपाय जर केले तर त्याचं जास्तीत जास्त फळे आपल्याला मिळत असतं. तर आंब्याचं झाड, वड्याचं झाड, त्याचप्रमाणे कडुलिंबाचं झाड, अशी काही झाडं जी आहेत तर ही खूप शुभ मानली जातात आणि या झाडांवरती साक्षात देवी देवतांचा वास असतो असं सुद्धा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं. त्यामुळे बऱ्याच वेळा पूजेमध्ये बघा आंब्याच्या पानाचा आपण वापर करत असतो. आंब्याचं मूळ, आंब्याची फांद्या, प्रत्येक गोष्टीचं आंब्याचा बघा आंब्याच्या झाडाची पूजा विधीमध्ये वापर केला जातो. यामुळे नकारात्मकता ऊर्जा नष्ट होते, म्हणूनच हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा जर उपाय केला तर आपल्याला बघा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सकारात्मक ऊर्जा सक्रिय होण्यास मदत होते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर ठरत असतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, उद्या आहे गुरुपौर्णिमा, गुरुपुष्य अमृत योग आहे. तर त्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आणि त्यानंतरच हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही उद्या सकाळी बाराच्या अगोदर करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला बघा पाच, सात किंवा मग बारा आंब्याची पानं घ्यायची आहेत किंवा मग अकरा पानं तुम्ही घेऊ शकता. तर ही पानं चांगली घ्यायची आहेत, कुठेही किडलेली, फाटलेली, तुटलेली पानं घ्यायची नाहीत. स्वच्छ पानं घ्यायची आहेत. स्वच्छ पाण्याने हे पानं धुवून काढायचं. त्यानंतर तुम्हाला थोडंसं चंदन किंवा मग हळद घ्यायची आहे. जर चंदन नसेल तर मग हळद घ्या. जर तुमच्या घरामध्ये चंदन असेल तर आवर्जून चंदन घ्या. तर चंदन घ्यायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आणि पेस्टने तुम्हाला आंब्याच्या दहा पानांवरती जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम असं लिहायचं आहे. आणि त्यानंतर आंब्याच्या एका पानावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडेच्या दोन लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक धागा घ्यायचा आहे. धाग्याला लाल पिवळं तुम्हाला करायचं आहे. थोडंसं कुंकू घ्या, हळद घ्या आणि त्यांनी धाग्याला हळदी कुंकू लावा आणि ते थोडं पिवळं करून घ्या.
आणि जे आपण आंब्याची पानं घेतलेली आहेत, जय श्रीराम लिहिलेलं, त्याचबरोबर स्वस्तिक काढलेलं, तर स्वस्तिकचं जे पान आहे तर ते आपल्याला मध्यभागी ठेवायचं आहे आणि कडेला पाच पाच पानं आपल्याला लावायचे आहेत. म्हणजे याचं एक आपल्याला तोरण तयार करायचं आहे. तर फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला तोरण तयार करायचं आहे. हे तोरण तयार झाल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हे तोरण आपल्याला बांधायचं आहे. कारण बघा, तेथूनच आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते, वाईट बाधा प्रवेश करत असते किंवा मग आपल्याला जे कोणी बघा दोष लावणारे व्यक्ती असतील तर तेथूनच ते आपल्या घरामध्ये येत असतात किंवा मग अलक्ष्मी तेथूनच येत असते. त्यामुळे हे जे तोरण आहे तर हे आपल्याला अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्या घराला बांधायचं आहे, म्हणजे प्रवेशद्वारावरती बांधायचं आहे. बघा, हे तोरण बांधल्यानंतर आपल्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती येते तर ती अजिबात येत नाही. सर्व वाईट शक्ती, दोष हे सर्व नष्ट होतात. आणि जे आपल्या वाईटावर टपलेले व्यक्ती असतात, लोक असतात, तर ते सुद्धा आतमध्ये येण्याच्या अगोदर त्यांचे विचार हे बदलत असतात आणि त्यामुळे आपल्या घरातील दोष, अडचणी नष्ट होतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सदैव अखंड लक्ष्मी वास करत असते. लक्ष्मी घरामध्ये येण्यासाठी खूप मदत होत असते. ज्यावेळेस आपल्या घरामधील भांडणं, क्लेश, कलह कमी होतात तर त्यावेळेस माता लक्ष्मीसुद्धा अखंड वास करत असते आणि ती आपल्या घराला आशीर्वाद देत असते. आणि ज्यावेळेस आपल्या घरातील दोष, अडचणी कमी होतात, नजरबाधा दूर होते, तर त्यावेळेस घरातील एकोपा हा तयार होत असतो. कुटुंबामधील वादविवाद मिटत असतात, नवरा बायकोंची सुद्धा भांडणे मिटत असतात. तर या ज्या काही गोष्टी ज्या आहेत, तर जर तुमच्या घरामध्ये खरंच घडत असतील तर तुम्ही उपाय हा आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर बघा, हे तोरण बांधल्यानंतर हे तोरण आपल्याला परवा श्रावण महिना चालू होणार आहे, तर तुम्हाला सकाळीच हे तोरण बाहेर काढून फेकायचं आहे. हे तोरण तुम्हाला तसं जशाच्या तसं अजिबात ठेवायचं नाही, तर हे तोरण तुम्हाला सोडून आपल्या डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. यामुळे बघा घरातील दोष, अडचणी नष्ट होऊन मुलांची घरातील प्रगती होते, घराची प्रगती होते, पतीची प्रगती होते. तर असा हा आंब्याच्या पानाचा जो उपाय आहे तर एकदम साधा सोपा आहे आणि हा उपाय करण्यासाठी एक रुपयासुद्धा खर्च करण्याची गरज नाही. फक्त मनामध्ये श्रद्धा आणि मनामध्ये भाव असायला हवा आणि त्यावेळेस ह्या उपायाचा रिझल्ट हा तुम्हाला मिळत जाईल.